prakash solanke हे majalgaon विधानसभेतील मोठं प्रस्थ. तब्बल 4 वेळा एकाच मतदारसंघातून निवडून जाण्याचा रेकॉर्ड मतदारसंघात फक्त त्यांच्याच नावावर आहे. आडसकरांनी राजकारणाच्या आडून सोळंकेंना चितपट करण्यासाठी बरेच प्रयत्न केले, पण ते सारे फेल ठरले. आताही भले पक्षानं तिकीट नाकारलं तरी चालेल, पण सोळंकेंच्या विरोधात विधानसभेच्या रिंगणात उतरणारच असं म्हणत आडसकरांनी आमदारकीची माती आपल्या कपाळाला लावली खरी, पण solanke अजितदादांसोबत आल्यानं भाजपकडून तिकीट मिळण्याच्या आडसकरांच्या स्वप्नांवर आभाळ आलंय. झिरो ओव्हरला शरद पवारांसोबत जाण्याचीही त्यांची तयारी आहे. पण solanke adaskar यांना नडणारा एक नवा भिडू माजलगावच्या राजकारणात सध्या आमदारकीची तयारी करतोय. राजकारणाच्या बाहेरचा असणारा हा चेहरा माजलगावच्या निवडणुकीत चांगलीच रंगत आणणार आहे. म्हणूनच solanke माजलगावची आमदारकी कायम राखणार का? adaskar नेमक्या कुणाच्या आडून विधानसभेचा दंड थोपटणार? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माजलगावात राजकीय एंट्री करणारा एक नवखा चेहरा विधानसभेच्या पहिल्याच अनुभवात थेट आमदारकी पटकावणार का? माजलगाव विधानसभेचा इतिहास टू वर्तमान वाया लोकल पॉलिटिक्स असा विस्तृत आढावा घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. लोकसभेला बीड मतदारसंघात येणाऱ्या माजलगावनं solanke adaskar अशी जोडगोळी mahayutiच्या बाजूनं असतानाही अवघं हजाराचं लीड पंकजाताईंच्या पाठीशी दिलं. अर्थात यामुळे राष्ट्रवादीचे स्टँडिंग आमदार prakash solanke यांची आमदारकी रेड झोनमध्ये दिसतेच, पण भाजपच्याच उमेदवाराला लीड देऊ न शकल्यामुळे पक्षाकडे उमेदवारी कोणत्या तोंडानं मागायची असा पेचही आता रमेश आडसकरांपुढे असणार आहे. पण आमदारकीचं स्वप्न उशाला घेऊन फिरणाऱ्या आडसकरांनी काहीही झालं तरी निवडणूक लढवायचीच अशी ठाम भूमिका घेतल्यानं भाजपकडून नाही तर तुतारीकडून आणि तिथूनही नाही तर जमलं तर अपक्ष म्हणून adaskar विधानसभेच्या रिंगणात दिसतील. 1999, 2004 साली भाजपच्या तिकिटावर तर 2009 साली राष्ट्रवादीकडून प्रकाश सोळंकेंनी माजलगावची आमदारकी कायम राखली. मात्र 2014ला भाजपकडून r.t. Deshmukh यांनी पहिल्यांदाच इथं खातं खोललं. पण 2019ला भाजपनं ramesh adaskar यांना मैदानात उतरवलं. खरं तर मोदी लाट असताना, भाजपच्या बाजूनं सगळं काही वातावरण असताना इथं पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या प्रकाश सोळंकेंनी मैदान मारत माजलगावमधलं आपलं वर्चस्व सिद्ध केलं. खरं तर solanke हे माजलगावचे 4 टर्मचे आमदार. अर्थात mahavikas aghadiचं सरकार स्थापन झाल्यानंतर आपल्या वाट्याला मंत्रिपद यावं असं वाटणं त्यांना स्वाभाविक होतं. अगदी मंत्रिपदाच्या नावाची अधिकृत घोषणा करणाऱ्या आधीपर्यंत सोळंकेंचं नाव यादीत कन्फर्म आहे असं बोललं गेलं.
पण अगदी मोक्याच्या टायमिंगला त्यांना यादीतून कट्टू दिला. पक्षात पहिल्यांदाच निवडून आलेले आमदार मंत्री होत आहेत, पण आपल्याला डावललं जात असल्याची सल त्यांनी शरद पवारांनाही बोलून दाखवली. पण नंतर ही जखम जुनी होऊन सोळंकेंनी पक्षात स्वतःला ऍडजस्ट करून घेतलं. पुढे राष्ट्रवादीच्या फुटीत ते अजितदादासोबत आल्याने माजलगावमध्ये आडसकरांची मोठी कोंडी झाली. सोळंकेंनीही मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून अडचणीत सापडल्याने मराठा समाज आणि राष्ट्रवादीचा एक गट त्यांच्यावर नाराज आहे. लोकसभेलाही त्यांना mahayuti च्या उमेदवाराच्या पाठीशी अवघं हजाराचं तोडकं मोडकं लीड दिल्यानं सोळंकेंच्या विरोधात तुतारीकडून तगडा उमेदवार निवडणुकीत मैदानात उतरला तर solanke यांना इथं पराभवाचा झटका हमखास बसू शकतो. रमेश आडसकरांनीही मध्यंतरी शरद पवारांची भेट घेतल्यामुळे जर आडसकरांचं भाजपमधून राष्ट्रवादी sharad pawar गटात इन्कमिंग झालंच तर सोळंकेंना तगडं आव्हान उभं राहू शकतं. त्यातही कोरोना युद्धातील शिलेदार सुप्रसिद्ध सिव्हिल सर्जन डॉक्टर अशोक थोरातही निवडणूक रिंगणात उतरणार असल्याची माहिती समोर आल्यानं इथं solanke, adaskar आणि थोरात अशी अटीतटीची तिरंगी लढत माजलगावच्या जनतेला पाहायला मिळू शकते. थोरात यांचा भूतकाळ तसा राजकारणाशी संबंधित नाहीये, त्यामुळे स्वच्छ आणि क्लिअर उमेदवार म्हणून त्यांचं नाव उमेदवारीसाठी जनतेतूनच समोर आले. sharad pawar गटाकडून त्यांना उमेदवारी मिळाली तर कदाचित सोळंकेंना पराभवाचा धक्का बसू शकतो. पण तसं नसेल तर सध्या तरी स्टँडिंग आमदारांचं वजन काकणभर का होईना पण जास्त दिसतंय. बीड जिल्ह्यातील सर्वात समृद्ध मतदारसंघ म्हणून तशी माजलगावची ओळख. साखर कारखानदारी ज्याच्या ताब्यात त्याला या विधानसभेतून नेहमीच अपर हँड राहिलाय. ऊसापाठोपाठ कापसाचं विक्रमी उत्पादन याच मतदारसंघात होतं. मात्र असं असूनही इथल्या आमदारांना माजलगावात प्रक्रिया उद्योग आणता आला नाही. रोजगार आणि MIDCच्या पातळीवरही शुकशुकाट आहे. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी हा फॅक्टर महत्वाचा राहिला तरी जो आपल्या समस्यांना प्रामाणिक न्याय देईल त्याच्या पाठीशी माजलगावची जनता राहील असा कल सध्या लोकांच्या बाजूने दिसतोय. solanke विरुद्ध adaskar अशा लढतीसोबतच डॉक्टर अशोक थोरातही मैदानात उतरले तर माजलगावचा निकाल इंटरेस्टिंग राहील एवढं नक्की. बाकी तुतारीकडे majalgaon जिंकण्यासाठी अप्पर हँड असला तरी तगडा उमेदवार नसल्याने आता sharad pawar, adaskar, डॉक्टर थोरात की आणखीन कुण्या चेहऱ्यावर विश्वास ठेवत माजलगावची आमदारकी लढवतील ते पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे माजलगावमधून आमदारकीचा गुलाल कोण लावेल? prakash solanke, ramesh adaskar आणि डॉक्टर अशोक थोरात या तिघांपैकी नेमकं पॉवरफुल कोण? तुमचं मत, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय घडामोडींसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.